दुर्लभ आहे बुद्धाचं, बुद्ध म्हणतात का बुद्धाचं होणं दुर्लभ आहे. बुद्ध उत्पन्न होत नाही, बुद्धाचा पुन्हा जन्म होत नाही. मग या गाथेमध्ये आलेला आहे, सुखो बुद्धानां उपादो, बुद्धाचं उत्पन्न होणं सुखकारक आहे. आता बुद्धाचं उत्पन्न सुखकारक आहे का? संघस्स सामग्गी. आता जे शीलवान लोक आहेत, जे धम्माचं आचरण करतात, वारंवार धम्मश्रवण करतात, ते त्यांचं पुण्यकर्म असते. आणि अशा लोकांचा जो संघ आहे, या लोकांच्या संघामुळे सुद्धा लोक सुखी होतात. कोण्या लोकांचे संघ अनेक प्रकारचे आहे. एका प्रकारचे आहे काय? दारूवाल्याचे संघ आहे, आहे ना? तिकडे वरली मटक्यावाल्याचे संघ आहे, बरेचसे अनेक संघ आहे. आता या ठिकाणी कोणता संघ सांगितला बुद्धानं? जे लोक शीलवान आहेत, वारंवार धम्मदेशना श्रवण करतात, आणि मग अशा लोकांचा जो संघ असते, अशा लोकांचा संघ हा सुखदायी असते. तिथं दुःख शिल्लकच राहत नाही. चर्चा कोणच्या होतील? धम्माच्या चर्चा होतील, महामंगलाच्या चर्चा होतील. आणि मग आपण पाहतो, महामंगल सुत्तामध्ये सुद्धा बुद्ध म्हणतात, असेवना च बालानां पंडिता च सेवना, पूजेय्य पूजनीयंतं एतं उत्तमंगलम. आपण कोणाची संगत केली पाहिजे, कोणाची संगत केली नाही पाहिजे? भगवंत महामंगल सुत्तामध्ये 38 प्रकारचे मंगल मनुष्य मात्रासाठी सांगतात. आता त्याच्यामध्ये पहिलं मंगल दिलेलं आहे का आपण आपला जो संघ आहे हा वाईट माणसाचा संघ नसला पाहिजे. बुद्ध पहिल्या गाथेमध्ये म्हणतात, असेवना च बालानां, म्हणजे कोण्याही ज्याची बालबुद्धी आहे. बालक म्हणजे काय? बालबुद्धी, अज्ञानी लोक. अज्ञानी लोक कुठे कोण असतात? जे शिलाचं पालन करत नाही ते लोक अज्ञानी असतात. मग अशाची संगत आपण केली पाहिजे काय? नाही. आणि मग कोणाची संगत केली पाहिजे? पंडिताच सेवना, जे लोक पंडित आहेत. पंडित म्हणजे काय? पंडित म्हणजे केबल आणि अँटिनावाले नाही. पंडित म्हणजे कोण? जे शीलवान आहेत, ज्ञानी आहेत, ज्यांनी आपल्या इंद्रियावर ताबा मिळवलेला आहे, अशा लोकांचा सहवास आपण केला पाहिजे. आणि बुद्ध त्याला, त्या संघाला, म्हणजे जे धम्मानं प्रेरित आहेत, संघानं प्रेरित आहेत, शिलानं प्रेरित आहेत, अशा लोकांचा जो संघ असते हा सुखदायी असते. आणि मग या सर्व लोकांनी, कोणत्या, जे धम्मावर आरूढ असलेल्या लोकांचा संघ आहे, अशा लोकांना केलेला संघर्ष, अशा लोकांना केलेला संघर्ष हा काय सुखदायी आहे. आता तुमच्या इथं हा जो संघर्ष केला, त्याच्या आधी तुमचं पठण उघड्यावर होत होतं. चांगले लोक जे होते सुमार्गावर आरूढ होते, धम्ममार्गावर आरूढ होते आणि त्यांनी प्रयत्न केला, त्यांनी संघर्ष केला आणि मग सुखदायक अवस्था प्राप्त झाली की नाही झाली? आहे का नाही? मग या गाथेमध्ये सरळ बुद्ध सांगतात का आपण आपल्या चित्तामध्ये बुद्ध उत्पन्न केला पाहिजे, त्याच्यानंतर आपण धम्मश्रवण केलं पाहिजे, त्याच्यानंतर जे लोक धम्मावर आरूढ आहेत अशाच लोकांच्या संघामध्ये आपण बसलं पाहिजे. आणि मग अशा सर्व लोकांच्या जे धम्मावर आरूढ आहेत, शिलाचं अनुसरण करतात, अशा लोकांना केलेला संघर्ष तप म्हणतात त्याला. संघर्ष म्हणजे काय? तप. पाली भाषेमध्ये तप म्हणतात. आणि हा संघर्ष सुद्धा सुखदायी आहे. आणि त्याचं उदाहरण तुमच्या गावात आहे. हे जे आहे हे काय तुमच्या संघर्षाचं प्रतीक आहे. आणि म्हणून भगवंत या ठिकाणी अशा प्रकारचा संघ अपेक्षित करतात आणि तो तुम्ही करत आहात. या ठिकाणी वर्षवासानिमित्त जो ग्रंथ पठण करण्यासाठी तुम्ही भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं पठण करणार आहात. आणि मग भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म कोण लिहिलेला आहे? बाबासाहेबांनी लिहिला. किती दिवसात लिहिला? बाबासाहेबांनी भारतीय संविधान 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले का 11 दिवस लागले, जे लागले असतील ते, पण 2 वर्षाच्या 3 वर्षाच्या आसपास कालावधी लागला. परंतु बाबासाहेबांना ज्यावेळेस धम्मग्रंथ लिहिला त्यावेळेस बाबासाहेब स्वतः बौद्ध धम्माचा अभ्यास करण्यासाठी कुठे गेले? श्रीलंकेला गेले. आणि मग तिथं त्रिपिटकाचा परिपूर्ण अभ्यास केला आणि त्या त्रिपिटकाचा पुराचा पुरा निचोड हा या धम्मग्रंथामध्ये समाविष्ट आहे. आणि तो आपण शिकणार आहोत, तो आपण त्याची आपल्या जीवनामध्ये काय करणार आहोत? अनुभूती घेणार आहोत, त्याचं अनुसरण करणार आहोत. या ठिकाणी बौद्ध धम्मामध्ये नुसतं पोपटासारखं पोपट पंची बोलणं आहे, भाषण चांगला देऊन राहिला, पांढरे कपडे घालून राहिला म्हणून तो बुद्ध होऊ शकत नाही. जोपर्यंत तुम्ही आचरण करणार नाही तोपर्यंत तुम्ही खरे बुद्ध होणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही पहा, बौद्ध धम्म जो आहे हा माणसासाठी आहे. कोणासाठी आहे? माणसासाठी. तर माणसं धर्मासाठी आहेत काय? धम्म हा माणसासाठी आहे. आणि म्हणून प्रत्येक माणसानं जे जे अनुसरण आपल्याला करायचं आहे धम्मानुसार ते अनुसरण आपलं केलं पाहिजे आणि आपण आपलं जीवन सुखी केलं पाहिजे. बौद्ध धम्म जर आपण व्यवस्थितरित्या अनुसरण करत असू तर मग मात्र बुद्धाचं जे अर्थशास्त्र आहे हे आपल्याला समजते. आता या ठिकाणी तुम्ही म्हणाल का अर्थशास्त्र काय भानगड आहे?
आमच्यापाशी काही जास्त इस्टेटा नाही, आहेत काय? नाही. मग आमच्या जो उदरनिर्वाहाचा जो प्रश्न आहे तो कशावर अवलंबून आहे? मेहनत मजुरीवर अवलंबून आहे, काही थोडीशी शेती असेल, आहे का नाही? आता हे जीवन जगत असताना जर तुम्ही पंचशिलेचं पालन केलं नसेल आणि पाचव्या शिलाचा जर भंग होत असेल तर मग मात्र तुमचे वरचे चारही शिलभंग होतात. माझ्या म्हणण्याचा उद्देश कदाचित तुम्हाला समजला असेल, आहे का नाही? मनुष्य जर 200 रुपये दररोज कमावत असेल आणि त्याच्यातले 100-200 रुपये जर तिकडे रोडच्या पलीकडे जात असतील तर काय होईल? कोणाची हानी होईल? आपलं नुकसान होईल ना. आणि जर आपलं नुकसान होत असेल आणि या गोष्टीमुळं जे सुरा आहे, सुरा म्हणजे काय? नशेले पदार्थ, मग कच्ची असेल पक्की असेल, बऱ्याच गोष्टीची नशा होते. काही लोकांना दारूची नशा होते, काही लोकांना चरस गांजाची नशा होते आणि काही लोकांना पैशाची नशा होते. पहा तुम्ही, अनेक प्रकारच्या नशा या ठिकाणी होत असतात आणि बुद्ध म्हणतात का आपण ते नशा केली पाहिजे नाही. आणि नशा जर केली नाही तर काय होईल? तुमची आर्थिक परिस्थिती सुदृढ होईल. आणि मग जे लोक मद्यपान करतात, व्यसन करतात, जे त्यावेळेस व्यसन सोडतील त्यावेळेस मात्र ते 5 वर्षात लखपती झाल्याशिवाय राहत नाही. हे बुद्धाचं अर्थशास्त्र आहे. आणि वेळ कमी आहे त्याच्यामुळं मी सविस्तर काही सांगणार नाही. एक मात्र सांगतो का बुद्धाच्या धम्माची सुरुवात माणसाच्या चित्तापासून होते. मनोपुब्बामा धम्मा मनोसेठ्ठा मनोमया मनसा चे पदुट्ठेन भासती वा करोती वा ततो नं दुःखमन्वेति चक्कवातोपदे. मनुष्य हा दोन गोष्टीपासून बनलेला आहे, माणसाचं मन आणि माणसाचं शरीर. आता शरीर चार गोष्टीपासून बनलेलं आहे, पृथ्वी, आप, तेज आणि वायू. मन सुद्धा चार गोष्टीपासून बनलेलं आहे, संवेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान. आता या प्रत्येक गोष्टीला आहाराची गरज आहे. जर तुम्हाला सुदृढ आहार पाहिजे असेल, तुमचं शरीर जर निरोगी ठेवायचं असेल तर तुम्हाला कशाची आवश्यकता आहे? चांगल्या भोजनाची आवश्यकता आहे. जे संतुलित आहार असते ते भोजन जर खाल्लं तर आपलं शरीर दष्टपुष्ट राहील, निरोगी राहील. परंतु या शरीराबरोबर चित्ताला, मनाला सुद्धा आहाराची गरज आहे. आता आहार कोणता चित्ताचा, मनाचा?
दररोज सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत तुम्हाला आहार ऑटोमॅटिक तुमच्या घरात भेटत आहे. कुठं भेटत आहे? टीव्हीच्या माध्यमातून. आहे का नाही? सास बहू आहे, कुंकू टिकली आहे, आहे का नाही? काय चालू आहे? घरात भांडणं कसं लावायचं, सासूशी कसं भांडायचं, सुनेनं कसं सासूशी भांडायचं, नणंदशी भांडायचं, हे काही तुम्हाला कोण शिकवून राहिले ह्या गोष्टी? टीव्ही शिकवून राहिले. आणि प्रत्येक घरात आहे ह्या गोष्टी. इकडे स्वयंपाक चालू असते, तिकडे मात्र टीव्हीकडे ध्यान असते. बरेचदा असं होते का मग मसाला टाकायच्या ऐवजी चहा सुद्धा टाकला जाते. चित्त कुठं असते? टीव्हीत असते. परंतु बुद्ध म्हणतात, मनो पुब्बंगमा धम्मा, मन हे सर्वश्रेष्ठ आहे, मन हे मनोमय आहे. आणि मग या मनोमय अशा मनामध्ये जर तुमच्या चित्तामध्ये, मनामध्ये जर अकुशल विचार, वाईट विचार असतील तर काय होईल? तुमचं बोलणं वाईट असेल. सुरुवात कुठून होते? चित्तापासून, मनापासून. आणि मनामध्ये जर अकुशल विचार असतील, वाईट विचार असतील, पदुट्ठेन म्हणतात त्याला पाली भाषेमध्ये, तर मात्र तुमची वाचा दुष्ट असेल, तुमच्या तोंडात साखर नसणार. तोंडात साखर असणे म्हणजे काय? गोड बोलणे, कोणाचं मन न दुखवणे, कोणाला टोचून न बोलणे, जे पंचशिलेमध्ये आलेलं आहे, मुसावादा वेरमणी आणि त्याचे तीन उपशील. आणि मग असं ज्यावेळेस होते का आपल्या चित्तामध्ये अकुशल विचार निर्माण होतात, वाईट विचार निर्माण होतात आणि मग आपलं बोलणं वाईट होते आणि आपल्या हातून कर्म सुद्धा वाईट होत असतात. आणि मग थोडे थोडे जर वाईट कर्म केले तर मात्र पापाचा घडा भरत असते. आणि ज्यावेळेस पापाचा घडा भरते त्यावेळेस मात्र आपली अधोगती होण्यास सुरुवात होते. मग कोणाला अधोगती करायची आहे? असं वाटते का आपली अधोगती झाली पाहिजे? पराभव सुत्तामध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे का आपला सत्यानाश कोण्या कोण्या गोष्टी केल्यामुळं होते. महामंगल सुत्तामध्ये सांगितलं आहे का तुमची प्रगती कशामुळे होते आहे आणि मग ते आहे, हे श्रेष्ठ आहे. मन मात्र तुम्ही नाही, तुम्ही आपण बसलेले आहोत. मग आपलं मन आपले मालक नाही. आपण जर आपले मालक असतो तर काय झालं असतं? मनानं ठरवलं का म्हातारं झालंच नाही पाहिजे. मनानं ठरवलं असतं का डोकशी काळीच राहिली पाहिजे, पांढरी झालीच नाही पाहिजे. काय मरेपर्यंत तसंच राहिलं पाहिजे, असं होते का? नाही. हा निसर्ग नियम आहे. आणि बुद्धाचा धर्म म्हणजे निसर्ग नियम. काय? निसर्ग आहे, निसर्ग नियम नाही. आणि जे आपण शेतीमध्ये पेरतो तेच उगवते. शेतीमध्ये जर तुम्ही अपेक्षित असेल तुम्हाला का एकरी क्विंटल कापूस पेरला, म्हणून तुम्ही चांगल्या बिया आणि त्या चांगल्या बियाणं पेरल्या, नुसतं बियाणं नाही, काय त्या बियाण्याची, त्याचं रोगांतर देखरेख करावं लागते, त्याला फवारणी, त्याची वायपेरी करावं लागते, योग्य वेळी राखावं लागते. त्यावेळेस कुठं तुम्हाला 10 क्विंटल कापूस होते. माणसाच्या चित्त तसंच आहे. माणसाचं चित्त म्हणजे शेती आहे आणि या शेती म्हणजे काय आहे? धम्माचे बीज पेरायचे आहे, आहे ना? तुम्हाला जर भविष्यात सुख हवं असेल तर वर्तमान काळात तुम्ही धम्माचं अनुसरण केलं पाहिजे आणि तुम्ही करणार.
महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातील बातमीचा वेध घेणारं बहुजनाचं चॅनल म्हणून उदयास आलेलं बहुजन इंडिया न्यूज टुडे. पाहत रहा आपलं चॅनल, आपली बातमी.